जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बस बस बस. मला वाटतं प्रचार सभा जरा जरा थांबा, जरा थांबा, जरा थांबा. साजरा आपल्याला निवडणुकीनंतर करायचं आहे. 9 वाजायला आलेले आहेत, शेवटचं टोक दिसत नाहीये. मला माहिती आहे आपण इथे 1.5-2 तास बसलेला आहात. थांबणार आहात की निघणार आहात? पूर्ण भाषण ऐकणार आहात, गप्पा मारणार आहात, घरी जायचंय? भूक लागली आहे की बसायचंय? सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. आणि जसं पहिल्याच दिवशी पहिल्याच मिनिटाला मी सांगितलं होतं की हे वर्ष आपलंच आहे आणि ते आपलंच असणार. हे वर्ष फार महत्वाचं आहे.